मंडळी, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
कोणाले?
ASHISH INGLE VLOG.
तर राम राम मंडळी, जय महाराष्ट्र पब्लिक. का म्हणता, कैसे हो आप सब? तर मंडळी, सगळ्यात अगोदर सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आपला ब्लॉग हा आजचा म्हणजे हरतालिकेच्या दिवसचा आहे. आज आमच्या मॅडमले उपवास आहे, पूर्ण कटूट माझ्यासाठी उपवास ठेवला तिनं, है ना. तर आज हरतालिकेचा उपवास आहे. सगळ्यांना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांचे उपवास यशस्वी हो आणि आमच्या पण मॅडमचे. तर मंडळी, आज म्हणजे गणपती शनिवारी म्हणजे उद्या हरतालिकेच्या दुसऱ्या दिवशी बसणार आहे. तर आमचं डेकोरेशन राहिलं, तर हे जागा आहे, इथं आम्ही गणपतीचं डेकोरेशन करू, इथं गणपती बसवू. हे रॅक आहे सध्या, यावर्षी काहीतरी असंच बसवू आम्ही. पण इथं काहीतरी डेकोरेशन करायसाठी आम्ही थोडं सामान आणलं. डेकोरेशनचे वस्तू खूप जास्त महाग झाले. मी याच्या अगोदरचा ब्लॉग टाकलाच होता, पण अजून काहीतरी थोडासा शॉर्टकटमध्ये काहीतरी डेकोरेशनच्या वस्तू आणलेल्या आहे, मी ते दाखवतो तुम्हाला. दाखव. तर हे पहा, हे वेगवेगळे दाखव, म्हणजे वेगवेगळे ठेव. हे असे पानं आणले वेगवेगळ्या प्रकारचे. एक ऑरेंज आणलं आणि दोन ग्रीन आणले. त्याच्यानंतर हे असे वेला आहेत, पाहून घ्या. हे वेल आहेत, एक ग्रीन आहे आणि दोन कोणता आहे, Pink, light pink.
Pink.
आणि हे एक अजून हे कागद आणले सेंचुरी, कोणते पेपर होते हे, कलरचे जे कागद असते ना डिझाईनचे, हे आणलेलं आहे डेकोरेशनसाठी. आणि त्याच्यानंतर बॅकग्राऊंडसाठी हा व्हाईट पडदा आणलेला आहे. आणि अजून एक सिरीज आहे, हे सिरीज आहे, एकच सिरीज आणली, जास्त आणली इथं जास्त बडबड होऊन जाईल सगळं. हे काय, आणि एक छोटा लाईट आणला आहे.
छोटा लाईट.
हे पाहू आता कशा प्रकारचं डेकोरेशन होते, कशा प्रकारचं होईल ते पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला दाखवतोच मग कसं डेकोरेशन झालं तर आमचं. आता मी डेकोरेशनसाठी तयारी करतो, सुरुवात करतो. तर डेकोरेशन पूर्ण कंप्लीट झालं म्हणजे थोडी सुरुवातही दिसूनच जाईल. कंप्लीट झाल्यानंतर हे डेकोरेशन कसं झालं ते दाखवणारच आहे. तर चला आता करतो डेकोरेशन सुरू. आता काही एकट्यालाच टोले घ्या लागते आज, म्हणजे मॅडम तर काही कामी आहे आणि
हा, मी काहीच नाही
करू लागतं, पण तू उपास आहे ना आज, काही खाल्लं नाही तर मग कसं आहे अशक्तपणा, कमजोरी, तर म्हणून तिला काही करू देत नाही मी, मीच करतो. तू टेन्शन घेऊ नको, फक्त बसून डायरेक्शन दे, चालते आपल्याला. डायरेक्शन फक्त जोर आहे ना. डेकोरेशनसाठी सुरुवात करू. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा नवीन असाल तर, आणि फेसबुकवर पण फॉलो करा. आपल्याला 300 फॉलोअरची गरज आहे फेसबुकवर, तर आपलं चॅनल मोनिटाईज होऊन जाईल फेसबुकचं. तुमचा सपोर्ट असू द्या. आणि यूट्यूबचं चॅनल मोनिटाईज झालेलं आहे, पण तुमचा रिस्पॉन्स जरुरी आहे त्याच्यावर. तर चला सुरुवात करू आपण.
थोडंसं. बोल नको.
मंडळी, सध्या अर्धा अधुरा डेकोरेशन झाला आहे. पहिले आमच्या मॅडमची पूजा मधात आली, तर आता पहिले पूजा गिजा करून घेतो. टिक्का इक्का लावा लागते म्हणते.
ते त्याला लाव ना मग पहिले. आई आता काय करते? आई आता काय करते? पाहायला लागले.
आज साडी माळी घातली.
मला वाटलं फोटो काढून. हाव हाव.
मंडळी, आज हरतालिकेनिमित्त साडी गिडी घातली. तर आज कशी काय दिसत आहे आमच्या मॅडम, कमेंट करून नक्की सांगा. लोक कमेंट करतील.
मी सकाळचं.
तर मी जोडी कशी काय दिसते नक्की कमेंट करून सांगा. तर आता हे चालली, ते जागरण करत असते म्हणते ना, है ना? 12-12:30 नंतर जागरण असते. तर आता मॅडम चालल्या तिकडे, तर मी करतो इकडे माया काम डेकोरेशनचं. आता तुम्ही जा, टाटा बाय बाय, लवकर लवकर या.
बाय. आम्ही
तर मंडळी, आजचा निघाला दुसरा दिवस. तर म्हणजे काल रात्री आपण हरतालिकेच्या दिवशी जे डेकोरेशन करत होतो ते एवढंच झालं आहे, कारण रात्री 12-12:30 वाजले.
मग बोट नाही चाललं त्याच्यात.
हां,
मग बोट नाही चाललं याच्यात.
असं असं करून ठेवतं त्याला. तर आज आमच्या मॅडम हेल्प करून राहिले आम्हाला, कारण काल एकट्यानंच केलं. तर यालेच 12:30 वाजले.
पहिले
आणि जो याच्यामध्ये आपण व्हाईटवाला पांढरा पडदा लावत होतो ना, तो लागून नाही राहिला, कारण की खिळे चालले नाही. त्याच्यासाठी मशीन पाहिजे, तर मशीन आपल्याजवळ आहे नाही. तर आता हे आणले या कलरचे पेपर, हे पहा, हे पेपर आणले. तर आता आपण याच्या मधात असे पेपर लावू. तर आता आमच्या मॅडम चालू आहे डेकोरेशन करणं. तर आता मी हेल्प करतो, तेही आहे. तर आता आज बात करतो आम्ही फटाफट, काऊन की आज गणपती बसते. तर डेकोरेशन पहा मग कसं होते काय होते.
फोटो पकडून माझ्या घरचे कल्ला कराल मला.
आम्ही युट्यूबवर टाकते, युट्यूबवर टाकते. आम्हाला
तर मंडळी, आपलं डेकोरेशन कंप्लीट झालं आहे, हे पाहून घ्या.
आहे ना विक्रम.
तर आता गणपती बाप्पाला थोड्या वेळात बसू आपण. म्हणजे आता संध्याकाळी 7 वाजेपर्यंत डेकोरेशन झालं आहे. तर डेकोरेशन कंप्लीट झालं आहे. त्याच्यानंतर इकडे आपले डिस्को लाईट इकडे ठेवला आहे.
आई.
बाय मंडळी.
सबस्क्रायबर सबस्क्रायबर
हे आपले
बाय
आले.
सबस्क्रायबर आहे, डेकोरेशन पाहायसाठी आले आहे अमरावतीवरून.
मंडळी.
अलग अलग ठिकाणचे, एक सावळी, एक अमरावती,
हाय.
धनस
दोन अमरावती आहे,
धनस धनस.
धनस.
एक धनज.
आपण आता रहिवासी अमरावतीचे आहे सध्या, आहे ना?
तर आपलं डेकोरेशन कसं जमलं कमेंट करून नक्की सांगा. आता आपण गणपती बाप्पाले स्थापना करू गणपती बाप्पाची थोड्याच वेळात.
हा, छोटी धनाल.
आता मस्त फ्रेश गिश होतो. तर चला.
हे काय करताय?
मंडळी, लाईक, शेअर, सबस्क्राईब करजा.
कोणाले कोणाले?
ASHISH INGLE VLOG आणखी बरे.
तर मंडळी, तयारी वगैरे म्हणजे एकदम फ्रेश झालो आणि कपडे चेंज केले, पाहून घ्या कसा दिसून राहिलो, कमेंट करून नक्की सांगा. तर आणि आमची तयारी वगैरे झाली आहे जोरदार डेकोरेशन. फक्त आता बाप्पाची आगमनाची तयारी आहे बस, बाकी सगळी तयारी इथं डेकोरेशन इथे सगळं झालेलं आहे, फक्त बाप्पाच्या आगमनाची. नारळ. 1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती महाराज की.
मोरया. मोरया. जय.
या गणपती कुठे इथं?
इकून ठेव. हा इकून ठेव, हा इकून ठेव.
तसं कोण नाही टाकलं ते स्वस्तिक
पडलो ना मग.
किंवा मग गळ्याच्या गणपतीच्या मंदाच्या.
पडून जाईन.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती महाराज की जय.
मोरया. मोरया.
करा चालू.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ताफळाची.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
जय देव जय. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसंतं हृदयारविन्दे दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय.
संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे शंकराय दिगंबराय दिगंबराय नमः. त्वमेव विद्या द्रोणं त्वमेव त्वमेव राम राम हरे राम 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 हरे हरे.
सर्वं देव. हरे राम हरे राम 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 हरे हरे.
करुणावसारं संसार कापूर नाही, ते जमान्याचा कापूर आहे तो.
कापूर तो संध्याची इच्छा आता डब्बी आणलेला नाही पेटला, शेवटी तसा राहू दिला.
घ्यावं कापूर. जाऊ द्या, पेटला आपला.
ह्या कापूर बाबतीत ते आणि इकडचे डब्बे आणलेला तो अजिबात पेटला नाही अखेर.
काय मी चांगली निघालो शुभमदा, मी चांगली निघाली कशी झाली ना?
हो गणपती गजानन.
कागदर नाही केला.
जाऊ दे. आणि मग ते काय मारली नाही.
तर मंडळी, आपली आरती गिरती पूर्ण झालेली आहे, तुम्ही ब्लॉगमध्ये पाहिलीच. आणि हा शुभम, याला शॉर्ट रील शूट करायसाठी बोलावलं होतं.
त्याच्या नाही रे खाल्लं.
एडिटर आहे हो ना. तर आपले गणपती बाप्पा बसले, पाहून घ्या. तर डेकोरेशन, गणपती बाप्पा, आपला व्हिडिओ कसा का वाटला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही आज गणपती बाप्पा आले तर थोडं तयार मयार झालो. पहा, आपल्या फेसबुक प्रोफाईलवर फॉलो करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, नक्की करा. तर भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. गणपती बाप्पा गणपती बाप्पा चला, गणपती बाप्पा मोरया.
मोरया. मोरया.
भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये.